आपल्या परंपरा ह्या आपल्या संस्कृतीची ओळख असून बदलत्या काळात ह्या परंपरांचा आधार घेत नाविन्यपूर्ण कल्पना अंमलात आणता येतात. याच अनुषंगानं मकर संक्रांतीला पुण्यातील एका सजग महिलेनं वाण म्हणून रोपांचं वाटप केलंय. पतीच्या निधनानंतर विधवा झालेल्या महिला आयुष्याची खडतर वाटचाल करत असतात. स्वतःच्या मनातील दुःख लपवून दुसऱ्यांच्या सुखात सहभागी होतात. असं असलं तरी आजही अनेकांच्या मनावर जुनाट विचार प्रतिबिंबित केलेले असतात की या विधवा स्त्रियांना हळदी कुंकवाच्या कार्यक्रमापासून दूर ठेवायचं. पण काही ठिकाणी यात थोडासा बदल होत चाललाय. याचाच एक उदाहरण म्हणजे पुण्यातील सुषमा पाटील यांनी मकर संक्रांती निमित्त आयोजित केलेला हळदी कुंकवाचा कार्यक्रम. बदलत्या काळानुसार प्रत्येकाने आपल्या स्वतःत बदल केलाय. याचबरोबर पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या चालीरीतींमध्ये थोडासा का होईना बदल केला तर एखाद्याच्या आयुष्यात आनंदाला उधाण येईल. या हेतूनं पुण्यातील सुषमा पाटील या महिलेनं मकर संक्रांती निमित्त आयोजित करण्यात आलेल्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात सुवासिनी तसेच विधवा महिलांना बोलावून त्यांना तिळगुळ आणि वाण म्हणून रोप दिलाय. विधवा महिलांना या कार्यक्रमात सहभागी करून घेत त्यांच्या चेहऱ्यावर हास्य, आनंद आणण्याचा उद्देश साध्य करण्याचा प्रयत्न या कार्यक्रमातून करण्यात आलाय. तसेच झाडे लावा झाडे जगवा हा पर्यावरणाचा संदेश डोळ्यासमोर ठेवत विविध प्रकारची रोपं वाण म्हणून या कार्यक्रमात महिलांना देण्यात आली आहेत.
झालेले आहेत. तरी मी हमेशा कुठे जरी गेलो तरी आपल्याला असं वाटतं समोर आपण कसं जावं. हळदी कुंकाचा कार्यक्रम असला तर आम्ही कधी पुढे गेलो नाही, पण आता आज या ठिकाणी मला बोलावल्याबद्दल आणि बऱ्याच महिलांना सन्मानित केलेलं आहे इथं की बोलून सगळ्यांमध्ये सहभागी करून घेतलं, ह्याच्याबद्दल मला खूप आनंद वाटत आहे आणि असंच नेहमी पुढे चालत राहावं ही माझी नम्र विनंती.
कार्यक्रम ठेवलेला आहे हळदी कुंकवाचा, तर आम्हाला पतीच्या नंतर आम्हाला कोणी म्हणजे आतमध्ये यायचं आम्हाला खूप मनाला खंत वाटत होता, आपण कसं जायचं, त्या सौभाग्यवती आहे ते आणि आपले तर मिस्टर नाही ते, त्याच्यामुळे आम्हाला खूप दुःख वाटतं. पण आज तुम्ही सोमनाथ नगरमध्ये हा कार्यक्रम इतका आनंदाचा केला या आणि त्यात आम्हाला सहभागी केला याचा खूप आनंद वाटतो या.
एकवीस वर्ष झाली पहिले मी हळदी कुंकाचा खूप मोठा कार्यक्रम करायची, पण आता ती संधी मला कधीच मिळाली नाही. आणि या रोप रोपिका वाटिकेच्या निमित्ताने मी आज ह्या गार्डनमध्ये आले आणि हा सगळा सोहळा पाहून माझ्या मनाला खूप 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 आनंद झाला.
आगळा वेगळा असा हा कार्यक्रम सोमनाथ नगरच्या गार्डनमध्ये घेतला गेला. खरंच विधवा आणि सुवासीन बायका एकत्र येऊन हळदी कुंकूचा कार्यक्रम जो केला आणि जो विधवा बायकांना मान दिला ना, तो खरंच हा बदल सगळ्यांनी घडवायला पाहिजे. जेव्हा समाज त्याची दादील घेईल तर घरोघरी प्रत्येक आई वडिलांचा पण मान केला जाईल.
समारंभ आज ठेवलेला आहे. यामध्ये सुवासिनी आणि विधवा महिलांना सर्वांना समावेश केलेला आहे. त्यामुळे खूप मोठा आनंद महिलांच्या चेहऱ्यावर पाहायला मिळत आहे आणि विधवा महिलांना तर त्यात सहभागी केल्यामुळे त्यांना या सुवासिनीच्या कार्यक्रमात आल्यामुळे त्यांनाही खूप आनंद झालेला आहे. असं हा कार्यक्रम सतत पुढे चालत राहावा आणि महिलांना असाच आनंद मिळावा यासाठी आम्ही त्यांना शुभेच्छा देतो आहोत आणि त्याबद्दल खूप धन्यवाद त्यांचे.
N T V news Pune.